हम्म, मस्त.
नमस्कार, मी दीपा. माझ्या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. महाराष्ट्रात घरोघरी साजरो केलो जाणारो सण खयचो तर गणेश चतुर्थी. कोकणात तर खूपच मजा असता. गणपतीचो आवडतो नैवेद्य खयचो तर मोदक. तर दोन दिवसांनी गणपतीचं आगमन होताला तेव्हा प्रत्येकाच्या घराघरात उकडीच्या मोदकाचो सुवास सुटलेलो असतोला. आज नेहमीप्रमाणे मोदक न बनवता वेगळ्या प्रकारे सारण बनवून आपण मोदक करून बघूया.
मग लावून टाक ना.
गाजर, बीट, गूळ, खोबरं, वेलचीची पूड आणि तूप. बीट आणि गाजराचा सारण करताना ना पहिल्यांदा आपण गॅसवरती कढई मंद आचेवरतीच ठेवायची. एक चमचा तूप घालायचं. पहिल्यांदा गाजर टाकायचं आतमध्ये आणि त्या चांगला परतून घ्यायचा. थोडासा खरपुसल्यासारखा झाला काय त्याच्यात बीटाचं किस टाकायचं आणि दोन्ही ना थोडंसं शिजाक लागता, नाहीतर त्या कच्चा कच्चा लागतं. आणि बीटाचा जो वास असा ना तो पण थोडंसं उग्र असता. चांगला तुपावरती परतला की तो वास पण जातो. आणि मग ना एक मिनिटासाठी तर झाकून ठेवायचा. एक चांगली वाफ काढली तर थोडासा तर शिजल्यासारखा होताला आणि गा मिश्रण ना जरा मऊ होतं. त्याच्यानंतर त्याच्यात खोबरा टाकायचा. खोबरा टाकताना ना नेहमी ओलो नारळ घ्यायचं की त्या मिश्रण पण छानपैकी लागतं. मी मालवणसून आणलेलो नारळ माझ्याकडे होतो तोच वापरलाय. सगळा मिश्रण एकजीव झाला काय मग आपल्या जेवढा गोड लागतं ना तेवढाच गूळ वापरायचा. कोणाक कमी लागता, कोणाक जास्त लागता, आणि आमका जरा थोडासा कमीच लागता. सारण घट्ट होत इल्यार गॅस बंद करायचो आणि एक चमचा वेलचीची पूड टाकायची. त्याच्यानंतर सगळा मिश्रण एकजीव करायचा. तुमका आवडतील ते ड्रायफ्रुट्स त्याच्यात घालायचे आणि तुमचं मिश्रण तयार झालं. तांदळाचं गणेशचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक पेला, पाणी एक पेला आहे आणि तूप एक चमचा. पीठ भागवण्यासाठी ना मी एक कप पाणी आणि एक कप पीठ घेतले. तुम्ही अर्ध कप पाणी आणि अर्ध कप दूध पण वापरू शकता. त्याच्यात एक चमचा तूप टाकायचा. तूप टाकल्यामुळे ना मोदक मऊ राहतात आणि उकडताना फुटत नाही. मग त्या उकळलेल्या पीठ पाण्यात मोदकाचा पीठ टाकायचा आणि चांगला ढवळून घ्यायचा. मोदकासाठी ना नेहमी बारीक दळलेला जुन्या तांदळाचाच पीठ वापरायचा असं मला माझी सासूबाई आणि आईन सांगला. आता त्याच्यावर झाकण ठेवून एक मिनिट वाफ येऊ द्यायची.
पीठ गरम असतानाच ना मी मस्तपैकी मळून घेतले. लगेच नाही मळला तर ते का भेगो पडतले. तुपाचो नाहीतर पाण्याचो हात लावून एकदम मस्तपैकी मऊसूत पीठ असा मळायचा. मोदकाची पारी करताना ना मध्ये किंचित जाड ठेवून बाजूने पातळ करायची, म्हणजे मोदक फाटणार नाही. एकदा करून झाली काय चेक करायची की सगळ्या बाजूने पातळ झाल्या की नाही. त्या पारीमध्ये एक चमचो सारण भरायचा आणि छानपैकी पाकळी करून घ्यायची. तुम्ही किती पण पाकळी करून, कोण एकवीस करता, कोण दहा अकरा करतात, कोण आठ करतात. माका आपले माझ्या मोदकाचे जेवढे पाकळे इले तेवढे मी आपले केले आणि मस्तपैकी गोल फिरवून फिरवून मोदक तयार केले. मोदक तयार झाल्यावर उकडताना बाकीची लोक केसर ठेवतात त्याच्यावर घालून डेकोरेशनला. तर आपले मोदक कसले तर गाजर आणि बीटाचे, तर किसून एक एक रेषा त्याच्यावर ठेवायची. खोबरं, गुलकंद, तूप, रोज सिरप मी मालाचं घेतलंय आणि गुलकंद फोंडाघाटचं आहे हे मी वापरलेलं. रोज सिरप आणि गुलकंदाचे मोदक बनवताना कढईमध्ये चमचोभर तूप घ्यायचा, त्याच्यात ओल्या नारळाचा खोबरा टाकायचा, त्या चांगला परतून घ्यायचा आणि त्याच्यातच दोन चमचे गुलकंद घालायचा. खोबरा आणि गुलकंद चांगला मिक्स करून घेतला की त्याच्यात दोन चमचे रोज सिरप टाकायचं आणि ते पण चांगलं एकजीव करून घ्यायचं.
मी त्याच्यात दोन चमचे साखर घातलंय, कारण ते मिश्रण जास्त गोड झाला नव्हतं. ह्याच्यात ना गूळ नाही टाकायचो, कारण काय तर गुल गुलकंद आणि रोज सिरप याच्यामध्ये साखर असा, त्याच्यामुळे ते एकच स्वाद येवचो म्हणून मी गूळ मिक्स केलेलं नाही. मोदकाचं पीठ भागवताना एक कप पाणी, एक चमचा तूप, चिमूटभर मीठ आणि एक कप पीठ घ्यायचे. रोज आणि गुलकंदाचे मोदक असल्यामुळे त्याच्यात आपण दोन चमचे रोज सिरप घालायचा, याने चव पण येतली आणि रंग पण येतलो. पीठ मळताना माझ्या लक्षात इला की मोदक उकडल्यावर त्याचो फिकट रंग येतलो, म्हणून मी त्याच्यात एक थेंब रोज इमल्शन टाकले. रोज आणि गुलकंदाचे आपण मोदक बनवतो ना, मग एक गुलाब तर आपल्यात बनवून दाखवकच हवा. तर आता मी कसा बनवले ना तर तुम्ही बघून घ्या. अरे मोदक पात्रात खालच्या भांड्यात पाणी उकळत ठेवलंय आणि चाळणीमध्ये हळदीची पाना त्याका तुपाचो हात लावून ठेवले. हळदीच्या पानांना मोदकांका चांगलो वास येता आणि एक एक करून त्याच्यात मोदक ठेवायचे. पाणी उकळल्यावर मोदकाची चाळण त्याच्यावर ठेवायची आणि मोदकांवर ना पाण्याचो हपको मारायचो, म्हणजे मोदक एकदम मऊ होतात. काही लोक पाण्यात बुडवूनही मोदक ठेवतात, पण मी मात्र पाण्याचो हपकोच मारते.
पंधरा मिनिटासाठी मोदक उकडत ठेवायचे. हवे असाल तर एकदा हात लावून बघायचं, जर हाताक चिकट लागलो तर अजून दोन मिनिटं ठेवायची आणि आपले मोदक तयार झालेत.
वाव, किती मऊ आणि लुसलुशीत आहे. आता आपण खाऊया याला. हा कसला बीटचा मोदक आहे ना, बीट अँड कॅरेट. हम्म, मस्त, हेल्दी पण आहे. आणि हा रोज गुलकंद. Let's try this. हम्म, रोजचा फ्लेवर येतोय, मस्त.
माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि तुम्हाला असेच वेगवेगळे नवनवीन वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.